आपल्या किचनमध्ये आज इतक्या सगळ्या पदार्थांची रेलचेल आहे ना, हे बघून मलाच असं वाटतं की मला उभा राहायला जागा शिल्लक आहे की नाही. तुम्ही बघू शकता संपूर्ण किचन ओटा पदार्थांनी भरलेला आहे. आता तुम्ही विचार करत असाल आज नेमकं ही करणार तरी काय, तर कसं आहे ना, आज मी तुमच्याबरोबर अगदी परफेक्ट अशी कांदा लसूण मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. बरेचसे जण याला कांदा लसूण चटणी असं सुद्धा म्हणतात. तर आपण हा मसाला तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल केलेला आहे आणि अवेलेबल केला आहे म्हटल्यानंतर तो कशा पद्धतीने तयार होतो, त्याच्यामध्ये कोणते कोणते घटक वापरले जातात आणि ते घटक कशा पद्धतीचे असतात. म्हणजे कसं असतं ना, जेव्हा आपण असे मसाले करतो ना तर त्याच्यामध्ये जे खडे मसाले वापरले जातात त्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीची असणं खूप गरजेचं आहे, तरच तुमचा मसाला चविष्ट होतो. तर त्याच्यामुळेच आहे ना आज अगदी परफेक्ट अशी कुठलाही हातचा न ठेवता कांदा लसूण मसाल्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग मसाला करायला घेऊयात. सगळ्यात अगोदर तर आहे ना काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला याच्यातला फरक आपण समजून घेऊयात. तर काळ्या तिखटासाठी आपण एकूण मिळून अकरा प्रकारचे खडे मसाले वापरत असतो. त्याच्यासोबतच त्या मसाल्यामध्ये धणे असतं, खोबरं असतं आणि जो आपण कांदा वापरतो ना काळ्या तिखटामध्ये तो उन्हामध्ये सुकवलेला आणि नंतर ज्या पद्धतीने आपली कुरडई तळतो तशा पद्धतीने तो तळलेला कांदा असतो. त्याच्यामुळे काय होतं, ते काळं तिखट जवळजवळ एक ते दीड वर्ष आरामशीर टिकतं. आणि आता कांदा लसूण मसाला याच्यामध्ये काय होतं माहितीये का, एकवीस प्रकारचे खडे मसाले आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर सगळे पदार्थ असं मिळून जवळजवळ तीस ते बत्तीस घटक एकत्र करून हा कांदा लसूण मसाला तयार केला जातो. या मसाल्यामध्ये कसं असतं, जो आपण कांदा वापरलेला आहे तो कांदा सुकवलेला नसतो, तो आहे तसा ओला चिरायचा आणि नंतर तळून घेतला जातो. सोबतच आपण हा जो लसूण घेतलेला आहे या लसणाचं प्रमाण सुद्धा जास्त असतं. अर्थातच मसाल्याचं नावच कांदा लसूण मसाला आहे म्हटल्यानंतर या दोन्हीचंही प्रमाण जास्त असतं. आणि हे लसूण हा लसूण सुद्धा आहे ना अशाच पद्धतीनं मिक्सरमध्ये फिरवून याच्यामध्ये टाकला जातो, म्हणजे ओल्या स्वरूपाचा. तर त्याच्यामुळे काय होतं, कांदा लसूण मसाला टिकण्याची जी क्षमता आहे ना ती काळ्या तिखटापेक्षा थोडीशी कमी असते. आता याच्यामध्ये कोणते कोणते खडे मसाले त्यासोबत इतर घटक वापरले जातात ना ते मी तुम्हाला अगदी प्रमाणबद्ध सांगते. कांदा लसूण मसाल्यामध्ये ना तीन प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात. त्यातलं कसं असतं, एक असते रंगासाठी, दुसरी असती चवीसाठी आणि तिसरी असते असे फ्लेवरिंगसाठी. तर त्याच्यामुळे काय होतं, तिथल्या साईडला आहे ना गुंटूर मिरची वापरली जाते, बेडगी मिरची वापरली जाते आणि जवार नावाची मिरची वापरली जाते. पण त्या जाती आपल्या इकडे मिळतीलच असं नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही काय करता करू शकता. आता बेडगी मिरची सगळीकडे मिळते, ती तुम्ही वापरू शकता आणि जर तुम्हाला गुंटूर वगैरे मिळाली तर ती सुद्धा चांगलीच गोष्ट आहे, ती वापरा. आणि नाहीच मिळाली तर मग तुम्ही माझ्या पद्धतीने करू शकता. इथं आपण पावणे दोन किलो बेडगी मिरची घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी पाऊण किलो ही आपली देशी मिरची घेतली आहे. याच्यामुळे काय होतं, देशी मिरचीला चव अर्थातच असतेच आणि त्याच्यासोबत कलरिंगसाठी आपण बेडगी मिरची वापरतो. आपली एकूण मिळून अडीच किलो मिरची होतीये, तर अडीच किलो मिरचीसाठी आपल्याला अडीच किलो कांदा घ्यायचा आहे, एक किलो लसूण, अर्धा किलो धणे आणि धन्यांची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
आपण इंदोरी धने वापरतो, अतिशय उच्च क्वालिटीचे अशा पद्धतीचे. अर्धा किलो खोबरं. इथं कोथिंबीरीची पेंडी घेतलेली आहे. इथं मी तीन पेंड्या घेतल्यात, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार एखादी आणखीन जास्त करू शकता. आणि शंभर ग्रॅम आलं. आता हे आल्याच्या वरची स्किन काढायची आहे, पण तात्पुरतं दाखवण्यासाठी घेतले. मसाला विलायची ऐंशी ग्रॅम, काळी मिरी पन्नास ग्रॅम, नाकेश्वर पन्नास ग्रॅम, त्रिफळा पन्नास ग्रॅम, दालचिनी पन्नास ग्रॅम, लवंग पन्नास ग्रॅम, त्याचबरोबर मेथी दाणे पन्नास ग्रॅम, जावित्री पन्नास ग्रॅम, हिरवी विलायची पन्नास ग्रॅम, शहाजिरं पन्नास ग्रॅम, त्याचबरोबर हे स्टार फूल हे सुद्धा पन्नास ग्रॅम घ्यायचंय. आता हे ताट वेगळं आहे बरं का, जे पदार्थ आपण कोरडे भाजणार आहोत ना ते असं सेपरेट काढून ठेवलेले ते वेगळ्या ताटात. आता याच्यामध्ये पन्नास ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे आणि पन्नास ग्रॅम आपली ही मोहरी आहे. सोबतच आता हे जे तीन पदार्थ आहेत ते शंभर ग्रॅम आहेत. याच्यामध्ये आहे अतिशय उच्च क्वालिटीची अशी खसखस, तुम्ही बघू शकता फाईव्ह स्टारची आपण खसखस वापरतो. तीळ शंभर ग्रॅम आणि हे जिरं शंभर ग्रॅम. इथं आपण दगडफूल घेतले पन्नास ग्रॅम आणि इथं या ताटामध्ये तुम्ही बघू शकता पाच आपल्याला चांगले जायफळ घ्यायचे. खडा हिंग शंभर ग्रॅम आणि हे हळकुंड शंभर ग्रॅम, तमालपत्र शंभर ग्रॅम आणि वजन करून आपल्याला मीठ घ्यायचंय, अंदाजे टाकायचं नाही तर दीड किलो आपल्याला मीठ लागणार आहे. मीठ अशाच पद्धतीचं खडं मीठ घ्यायचं आणि या व्यतिरिक्त आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण आहे ना भाजण्याची आणि तळण्याची प्रोसेस सुरू करूयात. इतके सगळे पदार्थ आहेत, अर्थातच वेळ जाणार आहे, तर त्याच्यामुळे ना सुरुवातीलाच थोडंसं डोक्याने काम करायचं. कांदा आपल्याला छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे, तर त्याच्यामुळे ओला कांदा आहे, वेळ जास्त लागेल. एका शेगडीवरती आपण कांदा करायला घेऊया. सुरुवातीला तुम्हाला हे पातेलं थोडंसं लहान वाटत असलं ना तरी कांदा ज्यावेळेस शिजतो ना तर तो आकारानं कमी होतो, मग त्यामुळे इथं घेतानाच पातेलं मी थोडंसं मापात किंवा आटोपशीर घेतलेलं आहे. सगळा कांदा याच्यामध्ये मी एकाच वेळेस टाकून देणार आहे. यामध्ये आपण अर्धा किलो तेल टाकत आहोत. कांदा आपला एकीकडे तयार होतोय तोपर्यंत सगळ्यात अगोदर ज्या जिन्नस आपल्याला कोरड्या भाजून घ्यायच्या त्या घ्यायच्या. तर मोहरी रेग्युलरपणे आपण तेलात टाकतो भाजी करताना, पण या मसाल्यासाठी आपल्याला अशीच कोरडी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मोहरी पांढरी पडली ना की समजायचं की ती भाजली आहे, काढून घेऊया. नंतर खसखस, जिरं, खडे मसाले कोरडे मसाले भाजत असताना ना या कांद्याकडे पण लक्ष द्यायचंय. तर त्याच्यामुळे काय करायचं, दोन्हीही व्यवस्थित बॅलन्स करायचं बरं का, नाहीतर कांद्याच्या नादात जर खडे मसाले करपले तर ते काही आपल्याला परवडायचं नाही. आणि मग परत म्हणतात की अरे पूनमनी दोन्हीही करायला सांगितलेलं, दोन्हीच्या नादात एकही झालं नाही. तर तसं काही नाही, लक्ष देऊन करा, व्यवस्थित करा. पटकन हे मसाले भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही, फक्त कांद्याला वगैरे या पदार्थांना वेळ लागतो.
तर बडीशेप. तुम्ही प्रत्येक आपण जो घटक वापरत आहोत, जो पदार्थ वापरत आहोत त्याची क्वालिटी बघू शकता. आणि ही क्वालिटी फक्त आत्तापुरती नाहीये, तर तुम्ही माझ्या घरी कधीही अचानक जरी व्हिजिट केलं ना तरी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अशाच मिळतील. तर धणे सुद्धा आपल्याला कोरडेच भाजायचेत, फक्त ते मी दोन बॅच मध्ये भाजणार आहे, म्हणजे व्यवस्थित असे ते भाजले जातात. कोरड्या जिन्नस भाजून झाल्यात. आता इथं हे दगडफूल आणि हे तमालपत्र हे सुद्धा आहे ना आपल्याला खरं तर कोरडंच भाजायचं असतं, पण भाजण्यासाठी हे तेवढं सोयीस्कर नसतं. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, याला आहे ना एक तीन चार तासाचं ऊन दिलं तरी सुद्धा चालून जातं, भाजण्याची आवश्यकता नाही. कढईमध्ये आपण थोडंसं जास्त तेल टाकून घेतोय. आता ह्या ताटामध्ये ना मी तीन सेपरेट पदार्थ काढून ठेवलेले आहेत, जायफळ, खडा हिंग आणि हे हळकुंड. तर आता हे दोन पदार्थ सांडशीने सहज तुटतात, हळकुंड मात्र आपल्याला एका जड वस्तूने कशाने तरी ह्याला तोडून घ्यायचंय, मोकळं करून घ्यायचंय, म्हणजे ते व्यवस्थित आतमध्ये पर्यंत तळले जातात. सगळ्यात आधी आहे ना तेल आत्ताशी गरम व्हायला लागले, तर त्यावेळेस याच्यामध्ये आपण हे जायफळ तळून घेणार आहोत. असं एकदम मंद आचेवरती छान असं हे तळून घ्यायचंय. पटकन तळलं जातं, जास्त वेळ लागत नाही, पण एक सलग याच्याकडे लक्ष द्यायचं, हलवत राहायचं आणि छान एकसारखं हे तळून घ्यायचं. आता यानंतर याच्यामध्ये आपण अशा पद्धतीनं बारीक असं हे खोबरं चिरून घेतलंय, हे टाकून घेऊयात. खोबरं इथं तुम्ही बघू शकता, मी सगळंच खोबरं खरं तर एकदम टाकले, कारण की तेल आपण घेताना जास्त घेतलं होतं. तर एकसारखं छान हलक्या अशा तांबूस रंगावरती हे तळलं गेलेलं आहे. आता आहे ना अगदी फक्त एखाद मिनिटभर हे मी हलवणार आहे आणि लगेच काढून घेणार. तेलातच खूप जास्त डार्क रंग करायचा नाही, नाहीतर काय होतं माहितीये का, या खोबऱ्यामध्ये ना खोबऱ्याचं तेल राहत नाही, जो त्याचा स्वाद असतो ना तो राहत नाही. मग हे जास्त आतनं काळं काळं पडत गेलं ना, आणि ज्यावेळेस आपण ह्याला मिक्सर मधनं फिरवतो ना तर एकदम नुसती बारकी भुकटी होते, त्याला अजिबात चव नसते. तर त्याच्यामुळे ना खोबऱ्याची चव सुद्धा राहिली पाहिजे, याच्यासाठी हे अशा पद्धतीनं तळायचं. खूप जास्त कच्चं काढायचं नाही, कच्चं काढलं तर अर्थातच मसाला खराब होतो. आता तुम्ही आत्ता सध्या याचा रंग बघू शकता, अशा पद्धतीचा आहे हे. जसं जसं थंड होईल ना तसं आणखीन आतनं हे जास्त याला रंग चढत जातो.
आता आपलं भाजण्याची किंवा तळण्याची प्रोसेस इथपर्यंत होईपर्यंत कांदा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मौसूद असा झालेला आहे, याचा रंग बदलायला लागलाय. दालचिनी एकतर तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता, नाहीतर मग असंच जर तळायचं असेल ना तर फक्त सेपरेट दालचिनी तळून घ्यायची, कारण की ती अशी आकारानं साईज थोडी मोठी असल्यामुळे त्याला थोडंसं मोकळं वातावरण लागतं असं तेलात, म्हणजे छान अशी ती तळली जाते. ज्यावेळेस आपण काळं तिखट करतो ना त्यावेळेस खडे मसाले अशा पद्धतीनं तेलात तळत नाही, हलकं असं थोडंसं एखाद चमचा तेल टाकलं तर, नाहीतर मग फक्त ते भाजून घेत असतो. असे छोटे छोटे फरक असतात, त्याच्यामुळे प्रत्येक पदार्थाच्या चवीत बदल होत राहतो. हे काढून घेऊ, खूप करपवायचं नाहीये. यानंतर आपण या तेलामध्ये एका वेळेस जेवढे पदार्थ बसतील तेवढे तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्या सोयीनुसार एखाद एखाद पदार्थ तळू शकता, पण मग त्यावेळेस तेल मात्र कमी घ्यायचं. आता याच्यामध्ये हे ताटातले सर्व जिन्नस मी टाकून घेतेय. मंद आचेवरती हे तळून घ्यायचेत आणि एखाद दुसरा खडा मसाला असा तेलात उडतो पण बरं का, तर त्याच्यामुळे सावधगिरीनं करायचं. हे खडे मसाले ना तेलामध्ये तळत असताना खूप काळजीपूर्वक तळायचे. तेलामध्ये खडे मसाले टाकल्यानंतर थोडा वेळ मी हलवलं आणि परत एखाद मिनिटासाठी मी गॅस बंद केलता, म्हणजे काय होतं तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं, खूप जास्त मग आपले हे मसाले तेलामध्ये करपत नाहीत आणि छान आतमध्ये पर्यंत एकसारखे असे हे तळले जातात. आता आपले हे खडे मसाले तळले गेलेत, काढून घेऊयात. डायरेक्ट या पातेल्यामध्येच सगळ्या प्रकारचे खडे मसाले तुम्ही इथं एकत्र करू शकतात कुटण्यासाठी, पण जर इथं खाली तुम्ही खोबरं बघितलं असेल ना तर ते खोबरं मी सेपरेट ठेवलंय. खोबरं याच्यामध्ये टाकायचं नाहीये कारण की खोबरं आपण सेपरेट बारीक करत असतो. कांदा लसूण मसाल्यामध्ये ना इतर पदार्थ थोड्याशा जास्त प्रमाणात असतात तुलनेनं मिरचीच्या. मिरची जेवढ्या प्रमाणात आहे ना तेवढ्या प्रमाणातच कांदा असतो आणि लसूण पण आपण त्या पटीनं घेतो. आणि इतर हे जे खडे मसाले आहेत ना त्याचं सुद्धा प्रमाण खूप जास्त असतं. काळ्या तिखटात तसं नसतं, आपण मिरची थोडीशी जास्त घेतो आणि खडे मसाले तुलनेनं थोडेसे कमी असतात वजनाला. तर काय करणार आहोत आपण, ही मसाला सॉरी मसाला नाही, हिरवी विलायची आहे, ही अगोदर सेपरेट तळून घेऊ, म्हणजे कसं छान फुललेली आपल्या ती लक्षात येते. विलायची तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, तुम्ही लगे बघू शकता याचा रंग पांढरा झालाय, काढून घेऊ.
हे दोन खडे मसाले. शहाजिरं आहे ना खरं तर आपल्याला कोरडं पण नाही, थोडंसं तेलातच हे करायचंय, पण कढईमधलं थोडंसं तेल मी कमी करणार आहे आणि नंतर शहाजिरं टाकणार आहे. काढून घेऊया. आता याच्यामध्ये हे खड्या हिंगाचे तुकडे छान आतमध्ये पर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. हिंग छान अशा पद्धतीनं फुललंय, काढून घेऊयात. हळकुंड सगळ्यात शेवटी तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे तुकडे केलेत, कारण की हळकुंड खूप कडक असतं, तर त्याच्यामुळे ते आतमध्ये पर्यंत जर तळलं गेलं नाही ना तर मग आपल्या मसाल्याला पण कलर येत नाही छान असा. एकदम मंद आचेवरती हे सुद्धा आपण तळून घेऊ. हळकुंड देखील छान अशी तळली गेली आहे, काढून घेऊयात. हे हळकुंड सुद्धा आहे ना आपण या खड्या मसाल्यांमध्येच टाकणार आहोत. कढईतलं तेल काढून घेतले आणि आता कढईला शिल्लक तेल आहे, हे तेल सुद्धा वाया जात नाही आणि जेवढं आवश्यक आहे तेवढं तेल आपल्या या शहाजिऱ्याला मिळतं. तर त्याच्यामुळे अशी ही ट्रिक करायची. सगळ्यात शेवटी शहाजिरं अशा पद्धतीनं थोड्याशा ओलसर अशा कढईमध्ये भाजून घ्यायचं, हे असं सगळीकडनं लावून घ्यायचं. छान अशा पद्धतीनं हे शहाजिरं भाजले, काढून घेऊयात. ते सगळं भाजून झालेलं आहे आणि तेवढ्या वेळेमध्ये कांदा अशा पद्धतीने आपला तळला गेलेला. हा पण कांदा खरं तर आहे ना तळला गेलेला आहे बरं का, पण तरी पण आहे ना आपला कांदा लसूण मसाला आहे, जास्त रिस्क घ्यायची नाही. आणखीन आहे ना इथं तुम्ही बघू शकता हलकासा पांढरटपणा तुम्हाला या कांद्याच्या आतमध्ये दिसत असेल, तर तसा दिसला नाही पाहिजे, करपला पण नाही पाहिजे आणि छान असा डार्क ब्राऊन रंगावरती सुद्धा तळला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कांदा करायचा आहे. तर त्याच्यामुळे ना आता मी एक सलग लक्ष देणार आहे ना, तर थोडासा मध्यम याचा गॅस करते, असं हलवत राहायचं बुडापासून. आणि इथं आपले सगळे खडे मसाले या पातेल्यामध्ये मी भाजून ठेवलेले आहेत, थंड करून घ्यायचे ते. लसूण लसूण आपल्याला असाच घ्यायचा आहे, एखाद्या छोट्या डब्यामध्ये हा लसूण घ्यायचा. ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही कांडपामध्ये जाता ना तर त्यावेळेस लसूण एकदम छान फाईन असा बारीक करायचा. आता लसूण बारीक करण्यासाठी पाण्याची आवश्यकता लागते, म्हणजे तो छान फाईन बारीक होतो. पण तसं आपल्याला करायचं नाही, पाणी वापरायचं नाही, मग मसाल्यात अर्थ काय राहिला.
तर काय करायचं, इथं आपण हे मीठ घेतलंय ना, हे मीठ आपल्याला जशी जशी आवश्यकता पडेल ना तसं सगळं संपवून टाकायचं हे मीठ. म्हणजे फक्त लसणासाठीच नाही, मिरची बारीक करताना, खडे मसाले बारीक करताना किंवा इतर सगळ्या प्रोसेसमध्ये हे सगळं मीठ संपवून टाकायचं. असंच एका सेपरेट डब्यात न्यायचं. सोबतच हे खोबरं सुद्धा तुम्ही बघू शकता, आता याचा रंग कसा छान मस्त असं हे खोबरं तळलं गेलेलं आहे, थंड झालेलं आहे. हे सुद्धा एका वेगळ्या सेपरेट डब्यामध्ये न्या. हे सुद्धा तिथं गेल्यानंतर आहे ना त्या मिक्सरवरती बारीक करतात, मावशी काकू ज्या कोणी असतात ना त्या मिक्सरवरती बारीक करतात. आणि त्याच्यानंतर इथं कोथिंबीर आणि हे आलं, आलंच्या वरचं आहे ना हे काढायचं राहिलंय, तर हे सुद्धा काढून घेते. आणि हे सुद्धा असंच न्यायचं, म्हणजे तिथं गेल्यानंतर जे जे ओले पदार्थ आहेत की नाही ते वेगळे सेपरेट बारीक करायचे. तिथं कांडपात गेल्यानंतर त्यांना पण माहिती असतंच, पण जर तुम्ही तुमच्या भागामध्ये नव्यानं हा मसाला करत असाल ना तर तुमच्या माहितीसाठी सांगते, सगळ्यात अगोदर मिरच्या आणि हे खडे मसाले त्या ह्याच्यात टाकल्या जातात डंक्यात, हा मग त्या बारीक केल्या जातात, चाळल्या जातात. चाळून खाली जी मिरचीची पावडर आणि खडे मसाल्यांची पावडर पडते ना ती पावडर एका मोठ्या अशा घमेल्यामध्ये घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही मिक्सरवरती फिरवून घेतलेला हा लसूण, हे खोबरं, आलं आलं आणि कोथिंबीरीचं वाटण, त्याचबरोबर हा कांदा. कांदा आपल्याला मिक्सरमधनं काढायचा नाहीये, कांद्याचं फक्त काय करायचं, तेल निथळून घ्यायचं. ज्यावेळेस तो पूर्ण तळला जाईल ना त्यावेळेस त्याचं तेल घरीच निथळायचं आणि मग तो कांदा तिथं न्यायचा. आणि ती मिरचीची पावडर आणि ह्या सगळ्या ओल्या जिन्नस अशा व्यवस्थित हातानं आपल्याला त्या एकत्रित करायच्यात. हो, ह्या हातानंच व्यवस्थित असं एकत्रित करायचं म्हणजे आपला मसाला छान असा मिळून येतो. अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. आता आपला कांदा सगळ्यात शेवट फायनल मी तुम्हाला दाखवते तयार झाल्यानंतर. इथं फायनली अथक अशा प्रयत्नानंतर तुम्ही इथं बघू शकता आपला कांदा कशा पद्धतीनं हा शिजलेला आहे, एकसारखा शिजलेला आहे, कुठेही तो करपलेला नाहीये किंवा कच्चा राहिलेला नाहीये. अशाच पद्धतीचा कांदा कांदा आपला तयार झाला पाहिजे, तरच मग आपला मसाला आहे ना छान असा टिकतो. मी गॅस बंद केलाय आणि कांद्यामध्ये जर पाहिलं ना तर खूप जास्त तेल आहे. तेल बरेचसे जण तेल वापरतात आहे असं, पण ज्यावेळेस आपण डंक्यावरती जातो ना तर ते धुमसताना एकत्र करताना ना त्याचे असे गोळे होतात आणि मग त्या डंक्यावरती लोड येतो. तर त्यामुळे काय करायचं, यातलं तेल तेल आपली जी पुरणाची चाळणी असते ना त्याच्यामध्ये हा कांदा टाकायचा, म्हणजे खाली तेल निथळून येतं आणि वरती आपला तळलेला कांदा राहतो आणि तो कांदा मग न्यायचा आणि मिरची पावडर बरोबर ह्या सगळ्या ओल्या आपल्या ज्या जिन्नस आहेत त्याच्याबरोबर मिक्स करायचा. आता हे थंड होऊ देते आणि हे सगळं व्यवस्थित असं पॅक करून डंक्यावरती नेते. आपला कांदा लसूण मसाला डंक्यामधून कुटून आणलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा मसाला तयार झालाय आणि आत्ताच कुटून आणलेला आहे, तर ह्याचा जो अरोमा आहे ना तो खूपच मस्त आणि रिफ्रेशिंग अशा पद्धतीचा आहे. तुम्ही इथं बघू शकता या मसाल्याचं स्वरूप. तर जस्ट कुटून आणल्या आणल्या ह्या ज्या अशा पद्धतीच्या गाठी किंवा याला आपण ढिकळ्या सुद्धा म्हणतो, हे असं जाणवतं. डंक्यातून आणल्यानंतर आहे ना आपल्याला चार ते पाच तासासाठी अशा मोठ्या पाटीमध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला हा ओतून ठेवायचा आहे, असा हलकासा पसरवून ठेवायचा. याच्यामुळे काय होतं, याच्यामध्ये आपण ज्या ओल्या जिन्नस वापरलेल्या आहेत ना त्यांना थोडीशी हवा मिळते आणि थोडंसं कोरडं व्हायला त्याला मदत होते, मग त्यामुळे जास्त टिकतो. आणलं की लगेचच पॅक करून ठेवला की मग त्याला असं थोडंसं मोकळेपणा मिळत नाही, तर त्याच्यामुळे हे अशा पद्धतीनं ठेवायचा. आणि इथं तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीचा मसाला जो आपण इथं तयार करतो ना तोच तुमच्या घरापर्यंत येतो. आता इथं हे आपले अशा पद्धतीचे पाऊच आहेत, तर हे तुम्हाला अवेलेबल होतील. कमीत कमी पाव किलो पासून तुम्ही घेऊ शकता, टेस्टिंगसाठी घेऊ शकता किंवा मग प्रत्येक जणाचं तसंच होतं, टेस्टिंगसाठी घेतात आणि मग नंतर मात्र हमखास हाच मसाला घेतात. हा माझा अनुभव आहे. तर चला, हा मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल ना, डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.